Seeing the love that Mother gives to us, it's easy to believe that we have a mother.
माता आपल्याला देत असलेले प्रेम पाहून आपल्याला निश्चितपणे विश्वास ठेवणे सोपे होते की आपल्याकडे माता आहे.
That's the way that a family must be designed.
कुटुंबाची रचना अशीच असली पाहिजे.
When I first heard about God the Mother was in Zion, of course.
जेव्हा मी पहिल्यांदा माता परमेश्वरबद्दल ऐकले तेव्हा ते अर्थातच सियोनमध्ये होते.
Before Zion, I never heard about God the Mother.
सियोनच्या आधी मी कधीही माता परमेश्वराबद्दल ऐकले नव्हते. मी कधीही माताबद्दल विचारही केला नव्हता.
I never even think about mother, even though I have a mom and I love my mom, but I never connect that there must be God the Mother.
जरी माझ्याकडे माता आहे आणि मी माझ्या मातावर प्रेम करते, पण मी कधीही हा संबंध जोडला नाही की माता परमेश्वर असली पाहिजे. म्हणून जेव्हा मी माताबद्दल अभ्यास केला तेव्हा मला आठवते की डिकन Joshua यांनी मला एकदा विचारले होते की काय तुम्हाला माता परमेश्वराचे अस्तित्व आहे यावर विश्वास ठेवण्यासाठी प्रवृत्त करते?
So when I studied about mother, I remember when Deacon, Deacon Joshua one time asked me, what made you believe in God the Mother exists? And I remember very well, and my answer was very clear, very straightforward.
आणि मला ते खूप चांगले आठवते आणि माझे उत्तर अगदी स्पष्ट, अगदी सरळ होते.
I told him, if Christ Ahnsahnghong teach us and shows us mother, there is no mother.
मी त्यांना म्हटले की जर ख्रिस्त आन सांग होंग आपल्याला शिकवतात आणि आपल्याला माता दाखवतात तर माता आहे.
If Christ Ahnsahnghong taught us that we have a mother, that she is our mother, of course she is our mother.
जर ख्रिस्त आन सांग होंग यांनी आपल्याला सांगितले की आपल्याकडे एक माता आहे, ती आपली माता आहे, तर निश्चितच ती आपली माता आहे.
Because just like as I believe in the Sabbath, fig tree, Melchizedek, all the study, Daniel's prophecy, it's impossible not to believe in mother because all this teaching comes from who?
कारण ज्याप्रमाणे मी शब्बाथ, अंजिराचे झाड, मल्कीसदेक सर्व अभ्यासावर, दानियेलाच्या भविष्यवाणीवर विश्वास ठेवते, त्याचप्रमाणे मातावर विश्वास न ठेवणे अशक्य आहे. कारण ही सर्व शिकवण कोणाकडून आली आहे? ख्रिस्त आन सांग होंग.
Christ Ahnsahnghong. And not only that, it's also because mother fulfilled prophecies in the Bible, just as father, Christ Ahnsahnghong fulfilled many prophecies.
आणि फक्त तेच नाही तर कारण की माताने बायबलमधील भविष्यवाण्या पूर्ण केल्या आहेत. ज्याप्रमाणे पिता ख्रिस्त आन सांग होंग अनेक भविष्यवाण्या पूर्ण करतात, त्याचप्रमाणे माताने देखील भविष्यवाणी पूर्ण केली.
Mother also fulfilled prophecy. And seeing the love that mother gives to us, it's easy to believe that, sure, we have a mother.
आणि माता आपल्याला देत असलेले प्रेम पाहून आपल्याला निश्चितपणे विश्वास ठेवणे सोपे होते की आपल्याकडे माता आहे.
And of course, that's the way that a family must be composed.
आणि अर्थातच कुटुंबाची रचना अशा प्रकारे असली पाहिजे. ही एक अशी शिकवण नाही ज्यासाठी तुम्हाला जास्त विचार करावा लागेल.
This is not a teaching that you have to think too much.
पिता आणि माताचे आभार.
Thanks to Father, Mother, when I studied, it was easy for me to realize, not only because it came from Father, the teaching, that Father is the one who told us that we have a mother and showed us in the Bible, but also seeing our physical mothers is more easy to believe that for sure we have a mother.
जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा मला हे समजणे सोपे झाले, कारण की ही शिकवण पिताकडून आली आहे. पिता ते आहेत ज्यांनी आपल्याला सांगितले की आपल्याकडे माता आहे आणि आपल्याला बायबलमध्ये दाखवले, पण आपल्या शारीरिक माताला पाहून हे विश्वास करणे सोपे जाते की आपल्याकडे निश्चितपणे माता आहे.
When I came to Zion, right away start notice many difference between the previous church that I used to attend and Zion.
जेव्हा मी सियोनमध्ये आले तेव्हा मला लगेचच मी ज्या पूर्वीच्या चर्चमध्ये जात होते आणि सियोनमध्ये अनेक फरक जाणवू लागले.
One of the things that amazed me the most was love.
मला सर्वात जास्त आश्चर्यचकित करणारी एक गोष्ट म्हणजे प्रेम. बहिणी, भाऊ आणि चर्चमधील संघटनेची पातळी पाहून.
Love in Zion is something that you feel the first time that you enter Zion.
सियोनमध्ये प्रवेश करताना पहिल्यांदाच तुम्हाला सियोनमधील प्रेम अशी गोष्ट आहे जी जाणवते.
See the unity among sisters, brothers, the level of organization in the church. There is people cooking, people cleaning, nobody complains.
तेथे लोक स्वयंपाक करत आहेत, लोक साफसफाई करत आहेत, कोणीही तक्रार करत नाही.
There is pure love in Zion.
सियोनमध्ये शुद्ध प्रेम आहे.
I felt shocked because in my previous church, none of this exists.
मला धक्का बसला कारण की माझ्या पहिल्या चर्चमध्ये यापैकी काहीही अस्तित्वात नव्हते.
People are not united.
लोक एकत्र नाहीत, लोक एकमेकांची काळजी घेत नाहीत.
People don't take care of each other. So the organization, the way that Zion is, amazed me.
म्हणून संघटना Sion ज्या प्रकारे आहे त्याने मला आश्चर्यचकित केले.
And not only that,
आणि एवढेच नाही तर प्रेम शुद्ध आहे.
the love is pure. Anybody that goes to Zion, they can feel it's genuine.
जो कोणी सियोनमध्ये जातो त्यांना ते खरे वाटू शकते.
They can see that this place is different.
ते पाहू शकतात की हे ठिकाण वेगळे आहे.
When I came to Korea, the level of unity and love, it was from another, it was not from this earth.
जेव्हा मी कोरियामध्ये आले तेव्हा एकता आणि प्रेमाची पातळी दुसऱ्या जगाची होती, ती या पृथ्वीची नव्हती.
It was something so amazing to see perfection in everything.
प्रत्येक गोष्टीमध्ये परिपूर्णता पाहणे खूप अद्भुत होते.
The way that the members treat you, serve you, always smiling.
ज्या प्रकारे सदस्य तुमच्याशी वागतात, तुमची सेवा करतात, नेहमी हसतमुख असतात.
The love just overflows everywhere, everywhere.
प्रेम फक्त सगळीकडे ओसंडून वाहते.
You can feel it in the food, everywhere.
ते तुम्ही भोजनात अनुभवू शकता.
So I was amazed already in my Zion, but when I came here, I saw another level of serving.
म्हणून मी माझ्या सियोनमध्ये आधीच आश्चर्यचकित झाले होते, पण जेव्हा मी येथे आले तेव्हा मी सेवा करण्याचा आणखी एक स्तर पाहिला.
If I was thinking how to serve members, how to serve people, this is way above of the way that I was thinking how to serve members.
जर मी विचार करत होते की सदस्यांची सेवा कशी करावी, लोकांची सेवा कशी करावी, तर हे त्यापेक्षा वरचे आहे जे मी विचार करत होते की सदस्यांची सेवा कशी करावी.
The way that members in Korea serve brothers and sisters, the love that they show to us, they all get from Mother, the source of love, the one who serves, like, so amazing.
कोरियामधील सदस्य ज्या पद्धतीने भाऊ आणि बहिणींची सेवा करतात, ते आपल्यावर जे प्रेम दाखवतात, ते सर्व प्रेमाचा स्रोत सेवा करणारी माता यांच्याकडून मिळते. खूप अद्भुत. म्हणून मी खूप आभारी आहे, कारण की यामुळे माझ्या कामात, माझ्या घरात, माझ्या शेजाऱ्यांशी वागण्याची पद्धत बदलली आहे.
So I'm so thankful because this really changed the way that I, uh, deal with people around me in my work, eh, in my house, my neighbor, and of course, everything that I learned coming to Korea, seeing the way that members serve, love.
आणि अर्थातच मी कोरियामध्ये येऊन शिकलेल्या सर्व गोष्टी, सदस्य ज्या प्रकारे प्रेमाने सेवा करतात ते पाहून मी जेथे जाते तेथे ते समाविष्ट करण्याचा प्रयत्न करते.
So I try to incorporate that everywhere I go. So I really hope to bring many happiness to Mother's heart by obeying what she always asks us to do, which is find our loving brothers and sisters.
म्हणून मला खरोखर आशा आहे की माता आपल्याला करण्यास सांगतात त्याचे पालन करून, म्हणजेच आपल्या प्रेमळ भाऊ आणि बहिणींना शोधून त्यांच्या हृदयाला पुष्कळ आनंद मिळेल.
आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की हे प्रेम कोठून येते, कारण प्रेमाचा स्रोत आपल्यासोबत आहे.
And we all know where this love comes from, because the source of love is with us, is our Heavenly Mother.
ती आपली स्वर्गीय माता आहे.
They just have to give the, themselves an opportunity to see from there how Bible prophecy has been fulfilled and how our church is the only church
त्यांना फक्त हे पाहण्याची संधी दिली पाहिजे की बायबलची भविष्यवाणी कशी पूर्ण झाली आहे. आणि आपले चर्च हे एकमेव चर्च आहे ज्याकडे परिपूर्ण सत्य आहे, कारण परमेश्वर स्वतः पृथ्वीवर आले आहेत आणि तेच आपल्याला शिकवत आहेत, ज्यांनी आपल्याला सत्य सांगितले, जे कोणीही शिकवू शकत नाही.
that has the perfect truth, because God Himself came to earth and they are the ones who teach us, who told us the truth that no one can teach.
म्हणून पृथ्वीवर World Mission Society Church of गॉडशिवाय दुसरी कोणतीही संघटना नाही जी तुम्हाला स्वर्गात कसे जायचे, तारण कसे प्राप्त करावे हे शिकवू शकेल.
So there is no other organization on earth other than the World Mission Society Church of God that can teach you how to go to heaven, how to receive salvation.
ही अशी गोष्ट आहे ज्याला श्रीमंत लोक शोधत असतात. आणि मी त्या लोकांना सांगेल जे सियोनमध्ये नाहीत आणि अजूनही संघर्ष करत आहेत की सियोनमध्ये यावे की नाही.
This is something that rich people are looking for. And I would tell those people that are in Zion that's still fighting whether or not to come to Zion, if they really want to be saved and go to heaven, there is only one place where they can obtain salvation.
जर त्यांना खरोखर तारण मिळवायचे आहे आणि स्वर्गात जायचे आहे तर फक्त एकच ठिकाण आहे जेथे ते तारण प्राप्त करू शकतात. हे सियोनमध्ये आहे. हे World Mission Society Church of गॉडमध्ये आहे, कारण की तेथे आपल्याकडे सर्वशक्तिमान परमेश्वर आहे.
It is in Zion. It is in the World Mission Society Church of God, because in there we have God Almighty, the creator of all heaven and earth are there.
सर्व स्वर्ग आणि पृथ्वीचे निर्माणकर्ते तेथे आहेत आणि एकमेव सत्य जे आपल्याला वाचवू शकते फक्त सियोनमधून येते.
And the only truth that can save us only comes from Zion.